स्टार्ट. सप्रेम नमस्कार. विनंती विशेष. आपल्या संस्थेच्या सेवक मंडळींना भेटण्याची मला नुकतीच संधी मिळाली, याचा मला फार आनंद होतो. त्यावेळी आपल्या सर्व सेवक मंडळींनी माझ्याबद्दल ज्या आपुलकीच्या भावना व्यक्त केल्या त्याबद्दल मी त्यांचे हार्दिक आभार मानतो. आपली संस्था ही महाराष्ट्रातील फार महत्त्वाची व मोठी संस्था आहे. तिच्या वतीने होत असलेले कामही तितकेच महत्त्वाचे आहे. तिचे काम तिहेरी स्वरूपाचे आहे. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला योग्य व किफायतशीर भाव मिळवून देणे, त्यांना शेती उत्पादनासाठी लागणारी सामग्री पुरेशा प्रमाणात पुरवणे व त्याचबरोबर ग्राहकांनाही योग्य किमतीमध्ये मालाचा पुरवठा करणे, या तीनही मार्गांनी होणारे काम समाजजीवन संपन्न व समर्थ करण्यास सहाय्यक होणार आहे. हे काम महत्त्वाचे तर खरेच, पण ते सहकारी क्षेत्राद्वारे होत असल्यामुळे त्याचे महत्त्व अधिक वाढले आहे. समाजजीवन संपन्न व समर्थ करण्यासाठी समाजामध्ये स्वावलंबीपणा निर्माण व्हावा लागतो व त्याकरिता कामगारांचे सहकार्य लागते. स्वावलंबन, मनोमन सहकार्य व प्रामाणिक व्यवहार ही समाजजीवन संपन्न करण्याला आवश्यक असतात. आपल्या संस्थेच्या कामामध्ये या तीनही गोष्टी अपेक्षित आहेत. खऱ्या अर्थाने समाजामध्ये सामाजिक न्याय प्रस्थापित करण्याचे काम मूलतः आपल्या संस्थेकडून होण्याची गरज आहे. तसे ते व्हावे अशी अपेक्षा आहे. असे महत्त्वाचे काम करण्याची संधी आपल्या संस्थेच्या सेवकांना मिळाली आहे. त्यामुळे मी त्या दिवशी आपल्या भाषणात म्हटल्याप्रमाणे आपल्या संस्थेचे सेवक हे खरोखरच भाग्यवान आहेत. ते नुसतेच सेवक नाहीत, तर समाजसेवकांची महत्त्वाची भूमिका पार पाडण्याची उत्कृष्ट संधी त्यांना मिळाली आहे. त्या भूमिकेतून आपल्या सेवकांनी जर काम केले तर त्यामुळे त्यांचे स्वतःचे जीवन तर आनंदी होईलच, पण त्याचबरोबर एकंदर समाजाचे जीवनही सुखी करण्याची संधी त्यांना मिळणार आहे.
त्या दृष्टीने आपल्या संस्थेतील सर्व सेवकांचे काम व्हावे अशी माझी अपेक्षा मी त्या दिवशी व्यक्त केली होती. या पत्राद्वारेही तीच अपेक्षा मी पुन्हा व्यक्त करीत आहे आणि त्याप्रमाणे आपल्या सेवकांकडून काम होईल असा विश्वासही बाळगत आहे. आपल्या सर्व सेवकांच्या जीवनास मी भव्य सुयश इच्छितो. त्यांनी माझ्याबद्दल जी उत्कट आदराची भावना व्यक्त केली त्याबद्दल त्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो व हे पत्र पुरे करतो. आपला.